जामनेर तालुक्यातील जोगलखेडा या ठिकाणी नाथ जोगी भराडी समाज संघटनेच्या वतीने आज दिनांक 26 रोजी बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला समाजाचे कैलासवासी भिका बंडू सावंत यांच्या समाज संघटनेच्या वतीने व भटक्या विमुक्त समाज संघटनेच्या वतीने दिनांक 4 रोजी वार गुरुवार जोगलखेडा येथे नवनाथ फलक अनावरण कार्यक्रम आयोजित केलाय. या कार्यक्रमाला मंत्री गिरीशभाऊ महाजन, ग्रामविकास संघटनेचे अध्यक्ष साहेबराव बाबर, शिवाजी सावंत, कैलास पवार, समाधान पवार, सनीशे, संजय शिंदे, राजू शिंदे, सुभाष शिंदे, विकास शिंदे, युवराज पवार, सचिन पवार व सर्व समाज बांधव तसेच या कार्यक्रमाला वांगी येथील एकनाथ शिंदे महाराज यांनी उपस्थिती देऊन या कार्यक्रमाला 31,000 रुपयांची नवनाथ मूर्ती अर्पण केली आहे. तसेच समाज संघटनेच्या वतीने 21,000 रुपये साहेबराव बाबर, शिवाजी सावंत मित्र मंडळ करणे जाहीर केले असून या गावामध्ये नवनाथाचे मंदिर असेल त्या गावाला अशी मदत कायमस्वरूपी पोहोचली जाईल असे म्हणून जामनेर तालुक्यातील जोगलखेडा येथील वाडीकर समाज बांधवांची बैठक आज संपन्न झाली.
माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन, ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री, तसेच आपल्या गावाचे प्रथम नागरिक, नाव काय सर?
हर्षल.
हर्षल भाऊ चौधरी आणि ह्या कार्यक्रमाचे संस्थापक कैलासवासी भिकाबंडू सावंत, त्यांचे शिवाजी एकनाथ सावंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष साहेबराव बाबर, समाधान पवार, कैलास पवार, संजय शिंदे, उत्तम समिशे यांनी प्रत्येक गावाला समाजाच्या पाट्या अनावरण केल्या.
चौधरी.
आज ते समाजाचे कार्यकर्ते देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि जोगलखेडीच्या ह्या कार्यक्रमाला आदिवासी भटक्या विमुक्त सेवाभावी संस्थेचे चेअरमन म्हणून मी त्यांना जाहीर पाठिंबा दाखवला आहे. जिथं समाज तिथं समाजाची पाटी ओपनिंग झाली पाहिजे. काही समाजांना असं वाटतं की आपण समाजामध्ये संपूर्ण समाजाचं नाव घेतलं पाहिजे, पण भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये एकूण 42 जाती आहेत. काही वेळा आपण 48 देखील म्हणतो. आणि प्रत्येक समाजाचा ज्या वेळेस कार्यक्रम असतो तो स्थानिक लोकांच्या प्रमाणेच चालावा लागतो. म्हणून आज आपण आज स्थानिक युवकांच्या मर्जीनुसार हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि सर्व समाज बांधवांनी दिनांक 4/12/2025 रोजी आपल्याला जोगलखेडी इथं यायचे आहे आणि ह्या कार्यक्रमाला समाजाच्या वतीनं आम्ही संपूर्ण समाज जाहीर पाठिंबा करतो. काय बोलायचं?
या कार्यक्रमाविषयी.
या कार्यक्रमाविषयी नाथजोगी समाज संघटना या नावाने पार्टी स्थापन करावी ही आमची सर्वांची इच्छा आहे.
हेच बोला नाही दादा.
बरोबर आहे. तुम्ही बोला, एक शब्द बोला.
हीच सगळ्यांची इच्छा आहे हो दादा.
बरोबर.
बोल बोल बोल.
तुम्हाला काय वाटतं?
नाथजोगी समाज हीच पार्टी ओपन व्हावी आम्हाला समजी इच्छा आहे.
म्हणजे यातले ज्येष्ठ समाजसेवक आणि जे आपले पदाधिकारी आहेत राजू शिंदे वगैरे यांनी सर्वांनी सावंत यांनी जे आयोजित केलं होतं यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. तुम्हाला काय वाटतं?
आपली पण सहमती आहे.
आदेश, आदेश, नवनाथ महाराज की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.